तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस, कानपूर शहर. संध्याकाळचे साडेसात वाजले होते. कुशाग्र अजूनही क्लासवरून घरी आला नव्हता. सोळा वर्षाचा कुशाग्र कनोडिया दहावी शिकत होता. क्लासचा वेळ संपून गेला होता. कुशाग्रच्या आईने त्याला कॉल केला तर फोन बंद लागत होता.
जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वह अभी स्विच्ड ऑफ है.
कुशाग्रच्या आईला जरा भीती वाटायला सुरू झाली होती, कारण असं कधीच झालं नव्हतं. कधीही उशीर होणार असला तर कुशाग्र नेहमी फोन करून सांगायचा. जसा वेळ जात होता तशी आईची काळजी वाढायला सुरू झाली होती. त्यांनी टेन्शनमध्ये कुशाग्रच्या वडिलांना म्हणजेच मनीष कनोडिया यांना फोन केला. त्यांनी कुशाग्रच्या आईला शांत राहायला सांगितलं. त्यांचं म्हणणं होतं की अजून इतका वेळ झालेला नाही आणि एखाद्या वेळी कुशाग्र मित्रांसोबत बाहेर गेला असेल आणि तुला फोन करायला विसरला असेल, घाबरू नकोस, येईल तो, आपण थोडी वाट बघूयात. पण शेवटी त्या आईचं काळीज, तिला आता जास्त काळजी वाटायला सुरू झाली होती. घाबरलेल्या आईने कोचिंग सेंटर आणि त्याच्या मित्रांना कॉल केला. तेव्हा त्यांना समजलं की कुशाग्र क्लासला तर आला होता आणि वेळेवरती घरी सुद्धा निघून गेला होता. म्हणजे तो ना आता क्लासमध्ये होता ना मित्रांसोबत. मग एवढ्या वेळानंतरही तो घरी आला नव्हता, याचं कारण काय होतं? हा सगळा विचार करत असताना कुशाग्रच्या आईला घराच्या गॅलरीमध्ये काहीतरी पडल्याचा आवाज आला. त्या गॅलरीमध्ये गेल्या तसं त्यांना दगडाला गुंडाळलेली एक चिठ्ठी सापडली आणि जशी त्यांनी ती चिठ्ठी वाचली त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यामध्ये लिहिलं होतं, तुमच्या मुलाचं अपहरण झालं आहे. हो, कुशाग्रचं किडनॅपिंग झालं होतं आणि त्या चिठ्ठीत तीस लाख रुपयाची खंडणी मागण्यात आली होती. चिठ्ठीत लिहिलं गेलं होतं, मी तुमचं नुकसान करू इच्छित नाही, घाबरू नका, पैसे घेऊन रात्री दोन वाजता कोको कोला चौकात या आणि पैसे मिळाले की एक तासात तुमचा मुलगा घरी असेल. साहजिकच आता संपूर्ण कुटुंबात खळबळ माजली. लखनौमध्ये राहणाऱ्या कुशाग्रच्या काकाला सुमित कनोडिया यांना तातडीनं फोन केला गेला. रात्री साडेनऊ पर्यंत सगळे नातेवाईक मंडळी कानपूरला पोहोचली. मी तुम्हाला ती संपूर्ण चिठ्ठी वाचून दाखवतो.
तुमचा उत्सव खराब करण्याची माझी अजिबात इच्छा नाहीये. तुम्ही पैसे माझ्या हातात ठेवा आणि एक तासानंतर तुम्ही तुमचा मुलगा घेऊन जाऊ शकता. या मुलाची गाडी आणि त्याचा मोबाईल दोन्हीही तुमच्या घराजवळ असलेल्या सिटी क्लबच्या जवळ ठेवलेले आहेत. मी तुमचं नुकसान करू इच्छित नाही, त्यामुळं मी पुन्हा पुन्हा हेच सांगतोय की अजिबात घाबरून जाऊ नका.
माझी तुमच्याकडे ही विनंती आहे की तुम्ही ही गोष्ट पोलिसांनाही सांगू नका किंवा तुमची जी लखनौमध्ये फॅमिली आहे त्यांनाही नका सांगू किंवा आजूबाजूला असलेल्या शेजाऱ्यांना सुद्धा ही गोष्ट कळून देऊ नका की कुशाग्रचं किडनॅप झालंय. तुमच्याजवळ दोन ते तीन दिवस आहेत, तुम्ही लवकरात लवकर तीस लाख रुपयाची व्यवस्था करा. ही जर गोष्ट बाहेर पसरली तर काही वाईट झालेल्या गोष्टीची जबाबदारी तुमच्याकडे राहील. तुम्ही लवकरात लवकर तीस लाख रुपयाची व्यवस्था करा आणि तुमचा मुलगा एक तासाच्या आत घेऊन जावा आणि रात्री पैसे घेऊन दोन वाजता कोको कोला चौकात मला भेटा. मी पैसे घ्यायला येईन. माझ्या जशा हातात पैसे येतील तसं तुमचं एक तासानंतर तुमचा मुलगा तुमच्या घरी आलेला असेल. आणि पैशाची व्यवस्था झाली की तुम्ही घराच्या बाजूला चारी दिशेला पूजनाचे झेंडे लावा. झेंडे लावल्यानंतर मी तुम्हाला फोन करेल आणि काही चुकीची गोष्ट केली तर ह्याची जबाबदारी तुमच्यावरच राहणार आहे. कुठलीही गोष्ट बाहेर कळता कामा नये आणि तुम्ही अजिबात घाबरू नका. तुमचा मुलगा आमच्याजवळ व्यवस्थित.
मुळात किडनॅपरची ही चिठ्ठीच पोलिसांसाठी एक मोठा क्लू होती. एकीकडे चिठ्ठीमध्ये इस्लामिक मजकूर लिहिला गेला होता आणि दुसरीकडे पूजनाचा झेंडा लावण्यासंदर्भात बोललं गेलं होतं. पोलिसांनी यावरून असा अंदाज घेतला होता की किडनॅपर फसवणूक करायचा प्रयत्न करतोय, पोलिसांची दिशाभूल करायचा किडनॅपर प्रयत्न करतोय.
पुलिस ने कहा है कि धार्मिक नारे पर्चे में क्यों लिखे हुए थे, इसकी जांच की जा रही है।
ये जो लेटर है वो अपने आप में काफी कंफ्यूजिंग है।
त्यामध्ये लिहिलं गेलं होतं, तुमच्या लखनौच्या नातेवाईकांना किंवा पोलिसांना काहीच सांगण्याची गरज नाहीये. याच्यावरतून एक गोष्ट स्पष्ट होती की किडनॅपर कोणी बाहेरचा माणूस नव्हता, तर घरातला किंवा जवळच राहणारा कोणीतरी ओळखीचाच होता. आपण पूर्वी जशी दिलरोजच्या हत्येची घटना पाहिली होती, ज्यामध्ये सिक्युरिटी गार्डच्या दुर्लक्षामुळं एका मुलीचा जीव गेला होता, पण या केसमध्ये सिक्युरिटीच्या सतर्कतेमुळं एक मोठा पुरावा पोलिसांना सापडला. सिक्युरिटी गार्डने पोलिसांना सांगितलं की स्कूटीवरतून एक मुलगा आला होता, त्याने हेल्मेट घालून रुमालाने चेहरा झाकलेला होता. तो बोलत होता, कनोडियांकडे जरा काम आहे. सिक्युरिटीने त्याला सांगितलं, गाडी आत लावा आणि हेल्मेट आणि रुमाल काढून तुम्ही कनोडियांकडे जाऊन या. सिक्युरिटींचा संशय तेव्हा वाढला जेव्हा त्यांनी या गाडीची नंबर प्लेट पाहिली. समोरची प्लेट काळ्या रंगाने रंगवलेली होती, तर मागच्या नंबर प्लेटवरती कापड बांधलेलं होतं. जसा तो मुलगा गाडी लावून आत गेला तसं सिक्युरिटी गार्डने हुशारी दाखवत तो कपडा काढून नंबर लिहून घेतला. नंबर होता U P seventy eight E D two two zero four. आणि जेव्हा या गाडीची माहिती काढली गेली तेव्हा लक्षात आलं, ही गाडी कुशाग्र पूर्वी जात असलेल्या क्लासची टीचर असलेल्या रचिताची होती. रचिता ही कुशाग्रच्या घरी येणारी जाणारी व्यक्ती होती. तिला त्या घरात एक घरातल्या असलेल्या व्यक्तीसारखाच मान होता. आता धक्कादायक गोष्ट म्हणजे रचिता कुशाग्रच्या आईला फोन पण करत होती की कुशाग्र घरी आला का, काही माहिती भेटली का, पण या किडनॅपिंगमध्ये खरंच तिचा हात होता का?
पता चला?
नहीं, अभी तो कुछ नहीं पता चला।
आप कौन बोल रहे हैं?
मैं मामा बोल रहा हूँ।
अच्छा, आदि क्या बोल रहा था? कोई लेटर वेटर क्या? ये मेरा बी पी लो हो गया।
पोलिसांना हा मोठा प्रश्न पडलेला होता. पोलिसांना आता रचिताला कळून द्यायचं नव्हतं की तिच्यावरती त्यांचा संशय आहे, कारण की किडनॅपिंगच्या केसमध्ये जर आरोपीला लक्षात आलं की पोलिसांना त्याच्यावरती संशय आलाय तर तो किडनॅप केलेल्या व्यक्तीला ठार मारतो आणि पळून जातो. आता कुशाग्रच्या घरातले लोक कुशाग्रबद्दल माहिती आहे का अशी माहिती काढण्यासाठी रचिताच्या घरी गेले. तिथं त्यांनी सहजच रचिताला तिची गाडी भेटेल का, आमच्याकडे गाडी नाही आणि आम्हाला काहीतरी कामासाठी तुझी गाडी लागतीये असं बोलून गाडीसाठी विचारणा केली. तेव्हा रचिताने सांगितलं की तिची स्कूटी तिच्या फ्रेंडकडे म्हणजे प्रभात शुक्लाकडे आहे. कुशाग्राच्या नातेवाईकांनी रचिताला सांगितलं, तू प्रभातला बोलून घे, आपण पोलिसांकडे कंप्लेंट करायला जाऊ. कुशाग्र पूर्वी तुझ्याकडे शिकायचा, त्यामुळे तू पण थोडीफार माहिती पोलिसांना देऊ शकशील. ते सगळे प्रभात आल्यानंतर दोघांसोबत पोलीस स्टेशनला पोहोचले. रचिताला थोडाफार पण संशय नव्हता आला की तिच्यावरती कुणाचा तरी संशय आहे, पण पोलिसांनी जेव्हा दोघांना अटक केल्याने विचारपूस सुरू केली तशी रचिता घाबरली आणि तिने सगळा घटनाक्रम पोलिसांना सांगितला. आता प्रभात पण बोलायला सुरू झाला होता. त्यांनी सांगितलं त्यांच्यासोबत तिसराही एक जण होता, तो म्हणजे आर्यन उर्फ शिवा गुप्ता. त्यानेच ते लेटर कनोडिया यांच्या गॅलरीमध्ये टाकलं होतं. प्रभातच्या सांगण्यानुसार त्याच्या घराची तपासणी केली गेली. प्रभातच्या घरातल्या स्टोर रूममध्ये कुशाग्रचा मृतदेह सापडला होता. कुशाग्रचे हातपाय बांधलेले होते, गळा रस्सीने आवळलेल्या अवस्थेत त्याचा मृतदेह त्या खोलीमध्ये पडलेला होता. तेरा ऑक्टोबरला कुशाग्रच्या घरी झालेल्या पार्टीमध्ये रचिता आपल्या बॉयफ्रेंड प्रभात सोबत आली होती. प्रभात हा तिचा फक्त फ्रेंड नव्हता तर तो तिचा बॉयफ्रेंड होता. जेव्हा ते कुशाग्राच्या घरी पार्टीसाठी पोहोचले होते तेव्हा कुशाग्राच्या घरची श्रीमंती पाहून प्रभातमधला राक्षस जागा झाला होता. त्याने रचितासोबत प्लॅन तयार केला, कुशाग्रचं अपहरण करायचं आणि तीस लाख घ्यायचे. तीस लाख कनोडिया कुटुंबासाठी काहीच नव्हते हे त्यांना माहिती होतं. रचिता हिमाचल प्रदेशमधून दिल्लीमध्ये राहायला आलेली एक अनाथ मुलगी होती. प्रभातशी लग्न करून तिला एक नवीन आयुष्य सुरू करायचं होतं, पण त्यासाठी केलेला प्लॅन चुकीचा होता. प्रभातने कुशाग्रच्या रोजच्या येण्या जाण्याच्या रस्त्यावरती आणि वेळेवरती नजर ठेवली होती. त्या दिवशी कुशाग्र जसा क्लासमधून गाडी घेऊन निघाला तसं त्यांनी म्हणजे प्रभातनी चालता चालता कुशाग्रच्या गाडीला धडकायचं नाटक केलं. त्याच्यानंतर प्रभातने पायाला लागले असं दाखवून कुशाग्रला त्याला घरी सोडायची विनंती केली. कुशाग्र प्रभातला आधीपासूनच ओळखत होता, त्यामुळे कुशाग्र पण त्याला सोडायला घरी गेला होता. घरी गेल्यानंतर प्रभातने कुशाग्रला घरात येऊन काहीतरी खाण्यापिण्याची विनंती केली. तोपर्यंत इकडं आर्यन गुप्ताने किडनॅपिंग झालेली चिठ्ठी कनोडियांच्या गॅलरीमध्ये टाकली होती. पण प्रभातच्या नंतर लक्षात आलं होतं, जरी आपल्याला तीस लाख रुपये भेटले तरी कुशाग्र त्याच्या घरच्यांना किंवा पोलिसांना सांगेलच की मला रचिताच्या बॉयफ्रेंडनी प्रभातनी किडनॅप केलं होतं. त्यामुळे त्यांनी कुशाग्रला मारून टाकायचा निर्णय घेतला होता. रचिता, प्रभात आणि आर्यन या तिघांनाही अटक केली गेली. कुशाग्रच्या मारेकऱ्यांना फाशी द्या या मागणीसाठी कानपूरमध्ये मोर्चे काढले गेले. सध्या तरी case कोर्टात आहे आणि नक्कीच आरोपींना कडक शिक्षा होईल हे कुशाग्रच्या आई वडिलांना वाटतं. आरोपी सापडल्यानंतर मीडियाने टी आर पी साठी कुशाग्रवरतीच आरोप लावले होते की कुशाग्र आणि त्याची क्लास टीचर रचिताचे प्रेम संबंध होते, त्यामुळे प्रभातने त्याला संपवलं होतं. पण पोलिसांनी सर्व गोष्टी तपासल्यानंतर हे सांगितलं की कुशाग्र आणि रचिता यांचे कसलेच संबंध नव्हते. पुढे कुशाग्रच्या मृत्यूनंतरही त्याच्यावरती होत असलेल्या खोट्या आरोपांमुळे कुशाग्रच्या काकांनी सर्वांना विनंती केली होती, कृपया करून आमच्या मुलाची बदनामी थांबवा.
कुशाग्र का चाचा आप सभी लोगों से विनती करना चाहता हूँ, ये लड़ाई हमारी नहीं आप सभी की है। हमारे सोलह सत्रह साल के भतीजे की निर्मम हत्या की गई है सिर्फ पैसे के लिए। जो टीचर इस घर में पढ़ाने आती थी उसको बेटी के तरीके माना जाता था, उसके माँ बाप नहीं थे। उसने अपने बॉयफ्रेंड के साथ मिलकर इस घटना को अंजाम दिया सिर्फ और सिर्फ पैसे के लिए। आप सभी से निवेदन है कि आप लोग भी इस लड़ाई को आगे बढ़ाएं। आप सभी लोगों से निवेदन है कि गलत खबर, गलत बात ना फैलाएं। मेरे नाबालिग बच्चे का चरित्र का हनन ना करें। आपके सपोर्ट की, आपके सहयोग की हमको जरूरत है।
चला आजच्या पुरतं इतकंच होतं. स्टोरी नक्कीच तुम्हाला इंटरेस्टिंग वाटली असेल, त्यामुळे सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तुम्हाला पुन्हा बघण्याची इच्छा व्यक्त करतो आणि नक्कीच पुन्हा भेटू. धन्यवाद.